नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या सर्वांना माहीतच आहे की आंबा हा फळांचा राजा आहे. जगात कोणी असे नसेल की ज्याला आंबा आवडत नसेल. आंबा खाण्याची मजा ही उन्हाळ्यामध्ये काही औरच असते. आंबा तर प्रत्येकाला आवडतोच, परंतु यामधील जी कोय असते कोय आपण खाल्ल्यानंतर फेकून देतो. परंतु ही कोय फेकून न देता बरेच आरोग्यदायी फायदे आपल्या शरीराला यापासून होतात. जर आपण माहीत करून घेतले ना, आपण कधीही आंबा तर खाऊ परंतु कोय फेकून देणार नाही. आंब्यामध्ये अनेक प्रकारचे पोषक घटक आढळतात जे शरीराला अनेक रोगांशी लढण्याची मदत करतात. परंतु यामधील जी कोय आहे ना, ही देखील चमत्कारिक आहे. आपले जे हार्ट आहे, आपले हृदय आहे, मजबूत व निरोगी ठेवण्यासाठी ही आंब्याची कोय खूप महत्त्वपूर्ण ठरते. त्यामुळे हृदय विकाराचा धोका टळतो. तर आंब्याची कोय याप्रमाणे नंतर स्वच्छ धुवून कोरडी करून घ्या व ही आपण फोडून घेणार आहोत. तर याप्रमाणे खलबत्ता घेऊन याप्रमाणे ही फोडून घ्या. यामधील जे गर आहे ना, हे आपल्याला लागणार आहे. आता हे बघा, प्रत्येक वेळी आंब्याचा सीझन हा तर नसतो, तर अशा वेळेस काय करायचे, ज्यावेळेस आपल्याला ताजी मिळेल ना त्यावेळेस ताजी कोय घ्यायची. परंतु ज्या वेळेस आपल्याला ताजी कोय मिळत नसेल त्यावेळेस हे जे आंबे आहे याची कोय छान खणखणीत कोरडी करून घ्यायची आहे आणि यातील आतला जो गर आहे हा काढून हा देखील खणखणीत वाळवून घ्यायचा आहे आणि याची साल काढून ही बारीक पावडर तयार करून ही देखील तुम्ही एका जारमध्ये भरून ठेवली तर हवी त्यावेळेस आपल्याला 12ही महिने ही पावडर वापरता येऊ शकते. म्हणून कुठल्याही सीझनमध्ये तुम्ही याचा वापर करू शकतात. तर अडून न बसता एका जारमध्ये पावडर तयार करून ठेवून द्या. हे बघा, ही ओली आहे, ताजी आहे आणि ताजी मिळत असेल त्यावेळेस ताज्या कोयीचाच वापर करा, कारण यामुळे आपल्या शरीराला जास्त फायदा होतो. कारण कुठलाही जो पदार्थ असेल ना तो ताजा असेल तितका शरीराला चांगला असतो. म्हणून येथे मी ताजी कोय घेतली आहे आणि याची जी साल आहे ही काढून घेतली आहे. तर आता ही कुटून घ्यायची आहे किंवा तुमच्याकडे याप्रमाणे नसेल ना तर मिक्सरमध्ये बारीक पावडर तयार करून घेतली तरी देखील चालेल. ही ओली असल्यामुळे थोडीशी पेस्ट तयार होते.
हृदयविकारावर तर हे महत्त्वपूर्ण ठरतेच, परंतु ज्या व्यक्तींना जुलाब होत असतील किंवा लूज मोशन होत असतील अशा व्यक्तींनी देखील अर्धा चमचा पावडरमध्ये 1 चमचा दही मिक्स करून खाल्ले ना तर कितीही भयंकर लूज मोशनचा त्रास होत असेल किंवा कायमस्वरूपी जरी बऱ्याच जणांना जुलाब होतात, पोट अगदी खळखळून कायमच स्वच्छ होत असते, म्हणजेच पोटात काही उरतच नाही, खाल्ले की निघून जाते. अशा व्यक्तींनी जरी याचा वापर केला दह्यामध्ये तर त्यांचे लूज मोशनचे जे त्रास आहेत ना ते निघून जातात. तसेच ज्या महिलांना, मुलींना किंवा व्यक्तींना वजन कमी करायचे असेल ना तर अशा व्यक्तींना देखील वजन कमी करण्यासाठी ही पावडर खूप फायदेशीर ठरते. ज्या व्यक्तींना वजन कमी करायचे असेल ना अशा व्यक्तींनी 1 चमचा ही पावडर व अर्धा लिंबू पिळून एका ग्लासमध्ये कोमट पाणी घेऊन मिक्स करून घ्या व हे मिश्रण सकाळी सकाळी उपाशी पोटी पिऊन घ्या. यामुळे देखील वजन कमी होण्यास मदत होते. हे बघा, याप्रमाणे ही पेस्ट छान तयार झाली आहे. अगदी ताजी अशी कोय घेऊन आपण ही पेस्ट तयार करून घेतली आहे. ज्या व्यक्तींना हृदयविकाराचा त्रास होतो किंवा हृदयविकार होऊ नये, त्रास होऊ नये, Heart attack होऊ नये असे वाटत असेल अशा व्यक्तींनी फक्त 1 चमचा भरून ही पावडर घ्यायची आहे आणि तयार झालेली पावडर सकाळी सकाळी उपाशी पोटी खाऊन घ्यायची आहे. हे आपण प्रथम 8 दिवस करायचे आहे. त्यानंतर एक दिवशी घ्या, दुसऱ्या दिवशी घेऊ नका, पुन्हा तिसऱ्या दिवशी घ्या, म्हणजे एक दिवस आड, असे 15 दिवस करा. 15 दिवसानंतर अधूनमधून कधीही या पावडरचे सेवन करत चालायचे आहे. त्यामुळे आपल्याला हृदयविकाराचा धोका होणार नाही. त्रास असेल, ब्लॉकेज असतील देखील हळूहळू पूर्णपणे निघून जातील. शरीर आतून व बाहेरून देखील सुंदर होईल, होऊन Heart अटॅकच्या समस्या होणार नाहीत. आहे की नाही अत्यंत साधा सोपा घरगुती आणि नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.